आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राहुरीच्या नगर मनमाड महामार्गावर राहुरी शहर आणि राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये शनिवारी रविवारी नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. या वाहतूक कोंडीमध्ये खुद्द तत्कालीन पोलीस अधीक्षक राकेश ओला हे देखील अडकले होते. त्यावेळी त्यांनी स्वतः रस्त्यावर उतरत वाहतूक सुरळीत केली होती. तर या वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीचं मूळ कारण आहे ते बरेचसे वाहनचालक हे थोडंही ट्रॅफिक जाम झालं की फुटलेल्या रोड डिव्हायडरमधून चुकीच्या दिशेनं गाड्या चालवतात आणि त्यामुळं तासनतास वाहतुकीचा खोळंबा होतो. त्यावर उपाययोजना म्हणून राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चुकीच्या दिशेनं धोकादायक वाहन चालवणाऱ्या चालकांवर कायदेशीर कारवाया सुरू केल्यात. त्यात 10 मेला 2 वाहनांवर कारवाई करून त्यांना न्यायालयात पाठवलं गेलं होतं. न्यायालयानं या दोनही वाहनांवर सुमारे 5,000 रुपये दंड ठोठावला होता. तर यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या निदर्शनास आलं की ST महामंडळाच्या बसेसचे चालक देखील चुकीच्या दिशेनं वाहन चालवतात. त्याबाबत त्यांनी 11 मेला राज्य परिवहन महामंडळ बसस्थानक प्रमुख राहुरी आणि राज्य परिवहन महामंडळ आगार प्रमुख श्रीरामपूर यांच्याशी लेखी पत्रव्यवहार करून सर्व बस चालकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या दिशेनं गाडी टाकून वाहतुकीला अडथळा न करण्याप्रकरणी कळवलं होतं. मात्र तरीही 25 मेला सकाळी 11:30च्या सुमारास अकलूज डेपोची बस क्रमांक MH 14 BT 4224 हिच्यावरील चालकानं राहुरी कॉलेज ते राहुरी बसस्थानक दरम्यान ट्रॅफिक जाम झाल्यामुळं चुकीच्या दिशेनं धोकादायक पद्धतीनं गाडी घातली, ज्यामुळं अधिकच ट्रॅफिक जाम झाल्यामुळं या बसवर मोटार वाहन नियमन कायदा 184 अन्वये कारवाई केली गेली आहे. तर आणखी 5 चालकांवर कारवाई करण्यात आली आहे.
कोणत्या गाडीत होते तुम्ही?
ही समोर नाशिक अकलूज गाडी.
कुठून कुठं चालले होते?
इथून मी चाललो होतो नगरला.
काय घटना घडली इथं?
तिथे ट्रॅफिक जाम होतं ह्या साईडला नगर दिशेला जायला.
अच्छा.
तर ते दोघांच्या संगमतीने गाडी रॉंग साईडने टाकली, ड्रायव्हर कंडक्टरच्या संगमतीने. त्याला मी विटनेस, आम्ही पाठी उभा होतो.
ड्रायव्हरनी स्वतःहून टाकली?
हा, दोघांनी दोघांच्या एकमेकांच्या संगमतीने टाकली.
ड्रायव्हर आणि कंडक्टर
आपण त्यांना असं वाटलं की खूप ट्रॅफिक जाम आहे, उशीर होईल म्हणून त्यांनी टाकली.
रॉंग साईडने घातली.
हां.
हो.
कायम हायवेला जाम असते ट्रॅफिक, राहुरी फॅक्टरीपासून तर राहुरीपर्यंत.
कशामुळं?
हे महामंडळावाले उलट्या बाजूने घालतात गाडी कायम. त्याच्या पाठीमागे मग बाकीच्या गाड्या घुसतात आणि नेहमी तेच होतं. मग आम्ही स्वतः नागरिक इथं ट्रॅफिक काढून देत असतो खूप वेळेस.
कायमचं आहे काय?
कायमचं आहे राहुरी आणि राहुरी फॅक्टरी एरियामध्ये.
ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली PSI आहेर, हवालदार संतोष ठोंबरे, फुलमाळी, सचिन ताजने यांच्या पथकानं केली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.